मकरसक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा यूट्यूब फॅमिली. चला तर मग आपण लाडू करून घेऊया याचे तीळ आणि गूळ आणि थोडेसे शेंगदाणे. मी इथं पाव किलो शेंगदाणे घेतले वाटीच्या मापानं, म्हणजे पाव किलो हाळे तीळ आहे आणि पाव किलो गूळ आहे, किसून घेतलेला आहे व्यवस्थित. आणि शेंगदाणे पहिलेच भाजून घेतलेले, वरचे टपरं काढून घेतलेले शेंगदाण्याचे. चला तर कढईमध्ये तीळ भाजून घेऊया व्यवस्थित. तडतड तडतड आवाज आला पाहिजे तर लो भाजून घेऊया व्यवस्थित. आणि कमी केलेला आहे मी गॅस, बघू शकता. आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं या पद्धतीनं. त्याच कढईमध्ये 2 साजूक तुपाचे चम्मच टाकायचे. साजूक तूप चांगलं विरतळलं की तिच्यामध्ये किसलेला जो गूळ आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि हलवतच राहायचं आहे व्यवस्थित. दरलोक पाणी होत नाही तर गुळाचं व्यवस्थित हलवूनच घ्यायचं आहे चांगलं. बघा थोडं थोडं होतं आहे मिश्रण आणि चांगलं हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. एकदम परफेक्ट झालेलं पाहिजे. तसं मी पाण्याचा वापर केला नाही आहे थोडा पण. तर एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन बघू आपण मिश्रण तयार झालेलं आहे का. तर मग मी घेतलेलं आहे पाणी, अजून काही झालेलं नाही वाटतं, नाही झालेलं नाही आहे. असं हाताला चिपकत होतं थोडं थोडं. परत 2 मिनटानं मी परत वाटीमध्ये पाणी घेऊन सनी परत बघितलं आणि आता असा व्यवस्थित लाईट असा आवाज आला पाहिजे व्यवस्थित, एकदम जास्त नाही, हाताला चिपकत पण नव्हतं, बघू शकता. आणि ते तीळ भाजलेले आहे ते टाकून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सगळं मिक्स होसलं जे भाजलेले शेंगदाणे ते पण टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जर लोक आपला हात दुखत नाही तर लोक मिक्सच करायचं आहे. आणि इलायची पावडर टाकायची आहे, इलायचीची पावडर टाकून घ्यायची आपल्याला आणि मिक्स करायचं आहे. एका टपामध्ये मी गरम पाणी केलेलं आहे, आपल्याला तिच्यामध्ये कढई ठेवून घ्यायची, म्हणजे आपलं मिश्रण थंड नाही होणार म्हणून. आणि थोडा थोडा गोळा करून सनी आपल्याला लाडू बांधून घ्यायचे. यानं काही पडत नव्हतं, मग मी हातानंच घेतलेलं आहे. बर्फच्या पाण्याचा वापर करजा, तेल तूप नको लावजा जास्त, हात जळतील तुमचे, पाण्याचाच वापर करजा. आणि व्यवस्थित लाडू बांधून घ्यायचे आपल्याला.
सगळे व्यवस्थित लाडू बांधून घ्यायचे आणि एका सूपमध्ये व्यवस्थित गोल साईजमध्ये आले पाहिजे तसे करून घ्यायचे आजीच्या पद्धतीनं माझ्या असे व्यवस्थित. आणि बघू शकता, मला आता खूपच घाई झाली होती आणि ते थोडंसं मिश्रण होतं ते मी थोडं परत गरम केलं. बघा आता निघतंय ते पण, त्याचे पण मी लाडू बांधून घेतले. परत मी एका सुपड्यामध्ये परत गोल गोल करून घेतले सूपमध्ये टाकून सनी आणि असे गोल लाडू करून घेतलेले आणि सूपमध्ये पाकडू पाकडू असे म्हणजे करून घेतलेले व्यवस्थित. आणि परत मी लाडू बांधून घेतलेले जे मिश्रण बाकी होतं आपलं त्याचे. आणि एका सूपमध्ये परत मी पाकडून घेतलेले व्यवस्थित, बघू शकता. असे असे गोल माझ्या हाताला चटके लागत होते, काही लहान मोठे पण आलेले. आणि असे एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचे, चांगले शेप करून घ्यायचे. तुम्हाला कोणी जोडीदार असेल त्याला पण घेऊ शकता गोल करायसाठी, एकट्या माणसाकडून जमत नाही. आणि ते आपल्याला पाकडून घ्यायचे ते व्यवस्थित असे गोल साईज होत नाही तर लोक त्यांचे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. बघा कसे व्यवस्थित तुटत आहे आणि कसे कसे झाले नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर करायला पण विसरू नका. मकर संक्रांतीच्या शुभेच्छा.